आपण आता कुठे आलो आहोत सांग बघू, सांग ना.
कोल्हापूरला.
कोल्हापूरला. बघा, ही धर्मशाळा आहे, महालक्ष्मी धर्मशाळा. तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत. जिजा पुढे, साहिती माझ्याकडे. अच्छा, रूम मिळणार
काय विशेष नाही साहेब.
फॅमिली
रूमचं भाडं आहे 820 रुपये.
820.
सिंपल साधे रूम घेतले त्याचं भाडं आहे 500 रुपये.
साधी सिंपल म्हणजे
साधे सिंपलमध्ये रूममध्ये चार गादी येणार, संडास बाथरूम कॉमन येणार, गादी आल्या संडास बाथरूम रूममध्ये येणार.
आणि तू 800 म्हणतात ती का AC?
AC नाही, नॉन AC.
AC कितीला आहे? AC
820 रुपये. AC 1100 आहे, पण AC room शिल्लक नाही बघ.
नाही आहेत का? आणि मंदिर किती लांब आहे इथून?
ते समोर दिसते म्हणजे.
मंदिर आहे का? तुमच्याकडे या बरोबर आहे जिजा. हा, महालक्ष्मी यात्रेधाममध्ये आम्हाला रूम नाही मिळाली आणि आता इथे आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये आलोय, कारण आता आज गुड फ्रायडे आहे. 3 दिवस शनिवार रविवार सुट्टी आली आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी आहे महालक्ष्मीला बघायला. किती छोटी रूम आहे आणि लिफ्ट पण आहे. नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कोकणातली वारी संपलेली आहे, आई विठू महाकालीचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि त्यानंतर अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आम्ही कोल्हापुरात आलेलो आहोत. अचानक सगळं ठरलं आणि म्हटलं आता अनायसे आलोच आहोत तर कुलदैवतेचं दर्शन घेतलंय तर मग अंबाबाईचं दर्शन का नको घेऊया. तर तिच्या दर्शनात आता कोल्हापूरला उतरलोय. रात्रीचे वाजलेले, मगाशी तुम्ही बघितलं तेव्हा आम्ही 8:30ला उतरलो आणि सगळंच अचानक ठरल्यामुळे हॉटेल वगैरे काहीच माहीत नव्हतं. धर्मशाळेत गेलो पण तिथे सुद्धा बुकिंग फुल, कारण जसं म्हटलं की शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस सुट्टी लागून आली, सगळेजण महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. आणि आम्हाला सुदैवाने एक रूम ही जी बाहेर मागे बघताय ही थोड्याफार शुल्कात मिळाली आहे. तर ठीक आहे, आता मग आलो आहे आणि उद्याचं काय होणार आहे रुटीन, सकाळी 5:30ला मंदिर उघडतं, त्यानुसार आम्ही प्लॅनिंग करणार आहोत. कसं काय होणार आहे दर्शन ते आई भवानीलाच माहिती. सो पुढे बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
चलो, thank you. मंडळी, आता आम्ही पुन्हा खाली आलेलो आहोत. थोडंफार पोटपूजा करतो आणि मग आज रात्री झोपून उद्या अंबाबाईच्या दर्शनाला.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण. मस्त म्हणते का? <laughs> तुला आवडतं का? जिजा जिजा आमची रामकृष्ण हरी म्हणते. कसं बापाला आवडतं ते मुलीला आवडतंच असं नाही, पण हिला आवडतं. खूप छान. रामकृष्ण हरी. हे बघा मस्त. उद्या ह्यांच्याकडे होळी आहे.
कोणाकडे होळी?
इकडे उद्या होळी आहे बघ, सगळे कलर्स बघ, हे बघ पिचकारी. उद्या होळी आहे इकडे.
इकडे?
हा, कोल्हापुरात उद्या होळी आहे.
मला पण खेळायचं. मी पिचकारीच नाही. बाबा का?
सुप्रभात मंडळी. काल ॲक्च्युली खूपच उशीर झाला, जेवायला गेलो आणि तिकडून डायरेक्ट घरी येऊन झोपलो, कारण दमलेलो. आणि मुलीसुद्धा ही बघा दमलेल्या, त्यामुळे झोपून गेलो. आणि आज सकाळी उठून महालक्ष्मीच्या अंबा मातेच्या दर्शनाला चाललो आहोत. चालत चालत बघूया, गर्दीचा अंदाज नाही आहे कितपत असेल, कारण आज ती जसं म्हटलं 3 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे आम्हाला काहीच अंदाज नाही आहे. तर पुढे जाऊन बघायचं आणि कॅमेरा कितपत शूट करायला मिळतो हे सुद्धा माहीत नाही. सो बघूया. कोकणातून कुलदैवताचं दर्शन घेऊन मनात आल्याने आम्ही कोल्हापूरच्या आई अंबाबाईचं दर्शन घ्यायला पोचलो. शिवाय मुंबईच्या परतीची ट्रेन कोल्हापूरहूनच होती, हे निमित्त.
या ताई.
हे आहे महालक्ष्मीचं एंट्रन्स, अंबाबाई मंदिर. आमच्या अंबाबाई बघा. चला, हे समोर सुरुवातीला इथे शूज काढायचे असेल. काढा बाबू, काढ. माझ्या शूज ठेव. पण बाहेरच बरोबर असंच काढून आत जायचं आहे. आई अंबाबाईच्या मंदिरासमोरील प्रवेशद्वार व भगवा फडकताना पाहून छत्रपतींच्या रायगड किल्ल्यावरील महादरवाजाची आठवण झाली. महाराजांची भवानीच ती, हे सगळं तर असणारच.
समोर जायचं का? आम्ही मंदिराच्या पश्चिम दरवाजाने आत आलो असल्याकारणाने आम्हाला मंदिराला अर्धप्रदक्षिणा घालून विरुद्ध बाजूला जावे लागले, कारण मातेच्या दर्शनाची रांग ही पूर्व दरवाजापासून होती. 3 दिवस लागून सुट्टी आल्याकारणाने भाविकांची गर्दी थोड्याफार प्रमाणात दिसत होती. समोर पूर्व दरवाजा आहे आणि या पूर्व दरवाजाच्या इथून लाईन लागते, दर्शनाला रांग लागते. सो मंडळी, नक्षीकाम बघा मंदिराचं, अगदी जुन्या काळातलं नक्षीकाम आहे या प्रकारचं. आणखीन जवळून आपण नंतरच बघण्याचा प्रयत्न करूच. इथून जाऊन आता पुढे तिथे उतरायचं आहे, पुन्हा तिथून समोर. छान अरेंजमेंट.
रांगेत उभं असताना नजर आणि मन मंदिराची सुंदरता बघण्यातच रमून गेलेलं. मंदिराचे नक्षीकाम इतकं सुबक आणि सुंदर होतं की कॅमेऱ्यामध्ये काय, किती आणि कसे घेऊ असे झाले होते. जेमतेम 20-25 मिनिटे उभं राहिल्यानंतर आम्हाला मंदिरात प्रवेश करण्याचा दरवाजा दिसू लागला. मंदिराचे नक्षीकाम आपण खूप प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण असल्याची साक्ष प्रत्येक क्षणाला देत होते. आत्तापर्यंत मंदिराचे बाहेरील सौंदर्य पाहत आलो, परंतु आत प्रवेश केल्यानंतर आतले सौंदर्य पाहून आपली मतीच गुंग होऊन गेली. आईचं दर्शन घेतेवेळी कॅमेरा बंद केला व तिचं रूप नजरेत साठवून घेतलं आणि बाहेर आलो. मंदिर परिसरातील छोटी दुकाने भाविकांनी सजलेली दिसून आली. तुम्हाला जर कॅलेंडर, फोटो आणि लाडू प्रसाद सुद्धा आहे. वा. मावशी मला 10 द्या.
अजून 5.
युट्यूबवर आहे ना, टीव्हीवर. काय आहे ते? कॉपी आहे की काय? लॅमिनेटेड आहे. हे बघ कसं ठेवलेत बघ. तुला हवं होतं ना. मंडळी, आता अंबाबाईच्या गाभाऱ्यात नाही आहे, मंदिर परिसरात आहे. आणि मागे बघू शकता नक्षीकाम, मंदिराचं नक्षीकाम इतकं सुबक म्हणजे मी शब्दात नाही वर्णन करू शकत. दगडात कोरलेलं आहे आणि खूप प्राचीन आहे. याचं नक्कीच आपल्याला प्रचिती येते. हे बघा, खूप छान.
खूप छान अनुभव आला एकंदरीत. सकाळी उठलो आणि हे सर्व दर्शन वगैरे घेतलं. मुलींना पण छान अनुभव आला. मुलींचं विशेष म्हणजे त्यांना फूल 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 करत होता गाभाऱ्यात असल्यापासून, फूल पाहिजे फूल पाहिजे. आणि आम्ही जसं मंदिराच्या बाहेर आलो, पण फूल घ्यायच्या अगोदरच तिथे पायरीवर 2 फुलं ठेवलेली आणि ती 2 फुलं माझ्या मुलींना मिळाली. म्हणजे ते एक म्हणतात ना, इच्छा पूर्ण केल्यावर जी फटकन आई पूर्ण करते, त्या असा एक चांगला अनुभव असायला. फार क्षुल्लक गोष्ट आहे, म्हणजे कोणी ना कोणीतरी ठेवलं असेल फूल, पण आपण मनात ते भाव आणावेत आणि आपल्या समोर ती गोष्ट यावी, हे चमत्कारिकच म्हणावं लागेल. असं म्हणतात ना, देव त्यांनाच भरभरून देतो ज्यांना दुसऱ्याला देण्याची दानत असते. असाच कोण्या भाविकांच्या इच्छेने 5-10 नाही तर चक्क 25 किलो सोन्याची पालखी आईसाठी बनवली गेली. क्या बात आहे. फिरत असताना एक गोष्ट मात्र दिसून आली की मंदिराचे बहुतांश कर्मचारी हे महिला वर्ग होते. याबद्दल मंदिराच्या ट्रस्टचे फारच कौतुक. आम्ही तिघजण इथे अंबाबाईच्या मंदिराच्या परिसरात बसलेलो आहोत. खाली आहे बघा, सगळेच बसलेले मागे. मधुराचं दर्शन घेऊन काही मन भरत नाहीये म्हणून ते परत दर्शनाला गेली आहे, मुखदर्शनाला. इकडे मुखदर्शन. मंदिराच्या उजव्या बाजूला आईच्या अंगावरील साडी वस्त्र विक्रीसाठी असल्याचे समजले. उत्सुकता म्हणून पाहायला तिथे गेलो तर सुमारे 100 रुपयापासून ते अगदी 30,000 रुपयापर्यंतच्या आई अंबामातेच्या साड्या विक्रीसाठी उपलब्ध होत्या. या पाहत असताना पुढे जो योग आई अंबामातेच्या कृपेने येणार होता याचा विचार सुद्धा आम्ही केला नव्हता.
आणि आम्ही पूर्ण भिजलेलो आहोत. हे बघा, हे भिजलेले आहे मधुरचा अवतार. <laughs> आणि हे का भिजलेलो आहोत हे मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो. काय म्हणजे काय कसं देव कसं करून घेतो मी तुम्हाला सांगतो. तर मंडळी, कोल्हापूरच्या अंबाबाईचं महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही आत्ता मुंबईला आलेलो आहोत. मी जसं मगाशी म्हटलं की एक योग जो अंबाबाईच्या कृपेने आमच्या पदरात आला तो तुमच्याशी शेअर करायला मला नक्की आवडेल. व्हिडिओचा शेवट करण्या अगोदर झालं असं की आम्ही जसं मी तुम्हाला दाखवलं की साडी विक्री केंद्राजवळ आम्ही साडी घ्यायला गेलो, असंच 100 रुपयापासून ते बऱ्याच महागड्या साड्यासुद्धा तिथे अवेलेबल होत्या. सो आम्ही साडी घ्यायला गेलो आणि साडी देणारा, जसं मी म्हटलं की महिला वर्ग खूप ट्रस्टच्या माध्यमातून महिला कर्मचारी खूप आहेत तिथे, आणि तिथे एक महिला काउंटरला होती आणि आमची साडी एक घेऊन झाली. एक साडी आम्ही आवडली, ती आम्ही बिल बनवत होतो, तेवढ्यात त्यांना फोन आला की मंदिरातून फोन आला की लवकर या. मग त्यांनी फटाफट दोन महिला होत्या तिथे, दोन, त्यांनी TV बंद केला आणि मधुराला म्हणाल्या की चला चला. तर आम्ही एकदम हे झालो की चला म्हणजे कुठे चला नक्की, आम्हाला काही समजायला मार्ग नव्हता. तरी पण त्या म्हणाल्या तुम्ही चला, काही बोलू नका, चला फक्त. आणि असं सगळं होईपर्यंत त्यांनी मग बॅग, मधुराची बॅग, मोबाईल, मधुराचं आमचं सगळं तिथेच ठेवलं. आम्हाला म्हटलं काहीच बोलू नका, मी घेऊन जाते तिथे, चला. आणि त्या धावत धावत मंदिरात गेल्या आम्हाला घेऊन. मी, माझ्या दोन मुली, मधुरा, आम्ही त्यांच्या त्या दोन महिलांच्या मागून, त्या मावशींच्या मागून आम्ही पटापट पटापट मंदिरात गेलो आणि थेट आम्हाला त्या घेऊन गेल्या मंदिराच्या गाभाऱ्यात. म्हणजे तिथे सिक्युरिटी असते वेळी आम्हाला अडवलं सुद्धा, पण त्या मावशीने सांगितलं की माझी माणसं आहेत म्हणून आतमध्ये घेऊन गेल्या. अगदी VIP treatment सारखं अगदी आतमध्ये घेऊन गेल्या. आणि आतमध्ये जो संबळ वाजत होता तुम्ही बघितलं, आणि तो ऐकून एकदम अंगावर काटा आला. नक्की काय होतंय हे आम्हाला काहीच समजत नव्हतं. पण थोडा वेळ गेला आणि आई मातेची मूर्ती जिथे होती त्या मूर्तीच्या थोडं अगोदर सगळं काहीतरी चालू होतं, गर्दी होती. तर मी मावशींना म्हटलं पण की पुढे जाऊया का, तर त्या म्हणाल्या नको, इथेच उभं राहा, मी सांगते तुम्हाला इथेच उभं राहा, ते येणार इथे. आणि काहीच कळायला मार्ग नाही, कारण आयुष्यात पहिल्यांदा मी मातेच्या आई अंबाबाईच्या दर्शनाला गेलो होतो. आणि थोड्या वेळाने तिथे आली, आपले जे गुरुजी होते अंबाबाईचे, ते एका बाटलीत लाल पाणी घेऊन आले आणि त्यांच्या हातात मोठा असा शंख होता. तर ते जसे आले तसे त्या मंदिराच्या गोल भोवती गाभाऱ्यामध्ये सगळेजण गोल उभे राहिले, आम्ही पण उभे राहिलो हात जोडून. मावशीने आम्हाला पटकन सांगितलं की डोळे बंद करा.
डोळे बंद केले आणि त्यांनी ते शंखामध्ये लाल पाणी घेऊन चपाचप आमच्या अंगावर मारायला सुरुवात केली. सगळ्यांच्या अगदी चौफेर त्यांनी बादली संपेपर्यंत मारत गेले. आणि तो जो क्षण होता, जो अंगावर काटे आणणारा क्षण होता, की असं वाटत होतं की आई अंबामाता तिचा आशीर्वादाचा वर्षाव आपल्या अंगावर करते की असा जणू आम्हाला भास झाला. आणि डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते, डोक्यावर पाणी येत होतं, म्हणजे विलक्षण अनुभव होता तो. आणि हे सगळं घडत असताना मंत्रमुग्ध इतकं झालं की आम्हाला भान नाही राहिलं की आपण कुठे उभं आहोत. अक्षरशः ओले चिंब झालो आणि तिथून बाहेर आलो. बाहेर येता क्षणी आम्ही त्या मावशीच्या अक्षरशः नतमस्तक झालो, त्यांच्या पाया पडलो की तुम्ही हे काय दाखवलं आम्हाला आणि हे आम्ही कधीच पाहिलं नव्हतं. तर त्यांनी सांगितली की हा जो योग आहे हे नेहमी होत असतं, याला शंखतीर्थ असं म्हणतात. आणि त्या दिवशी योगायोग असा महत्त्वाचा होता की त्या दिवशी कोल्हापुरात होळी होती आणि त्या म्हणाल्यात की तुम्ही चक्क आई अंबा मातेबरोबर होळी खेळलात, हे तुमच्या नशिबात आज पडलं. मी म्हटलं वाह, धन्य झालो आम्ही की मातेसोबत आम्हाला होळी खेळण्याचा जो अनुभव मिळाला, तो अनुभवच आमच्यासाठी खूप विलक्षण होता. ते पाणी, ते म्हणाले तुमच्या अंगावर पाणी पडलं, हे पाणी खूप दुर्मिळ असतं, म्हणजे स्पेशली रंगपंचमीच्या दिवशी हे तुम्हाला हा योग येणं म्हणजे तुमची इडापिडा सगळी निघून जाते असं थोडक्यात त्यांना सांगायचं होतं. की ते ऐकल्यावर इतकं आम्हाला गहिवरून आलं की आम्ही अक्षरशः त्या मावशींना नमस्कार केला, लोटांगण करताना त्यांचे आभार मानले, आई अंबामातेचे आभार मानले. आणि ज्या अंबामातेच्या हा योग आला, ज्या व्यक्तीमुळे आम्हाला योग आला, तिचे सुद्धा खूप आभार मानले. की एक म्हणतात ना, योगायोग असतो, आपण तिथे कोणत्या ना कोणत्या कारणासाठी जातो आणि पुढच्या सगळ्या गोष्टी घडून येतात, त्याच असा काहीसा प्रकार आमच्यासोबत मिळाला. सो एकंदरीत फार छान अनुभव होता. पहिल्यांदा आयुष्यात कोल्हापूरच्या अंबामातेचं दर्शन घेतलं आणि तिने इतक्या जवळून तिने आपल्या आशीर्वादाची जी उधळण केली त्यात न्हावून निघालो, इतकं छान वाटलं. सो खूपच छान होता व्हिडिओ. कसा वाटला मला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.